आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांची मंत्रिमंडळात वर्णी लागण्यासाठी भाजपा कार्यकर्त्यांचे निळकंठेश्वरास साकडं. लातूर जिल्ह्यात भाजपला झिरो ते हिरो करणारी, संपूर्ण जिल्हा भाजपमय करत भाजपची एखादी सत्ता आणणारे नेतृत्व लोकनेते आमदार श्री संभाजी भैया पाटील निलंगेकर यांची मंत्रिमंडळात मंत्रिपदी वर्णी लागावी यासाठी निलंगा नगरीचे ग्रामदैवत श्री निळकंठेश्वर महादेव मंदिर इथं भाजपा परिवार निलंगा शहरच्या वतीनं अभिषेक करून साकडं घालण्यात आले. यावेळी उपस्थित दगडू सोळंखे, बाळासाहेब शिंगाडे, वीरभद्र स्वामी, संजय हलगरकर, गोविंद शिंगाडे, किशोर जाधव, वैभव पाटील, मनोज कोळे, जयंत देशपांडे, सुमित इनानी, अविराज पाटील, पिंटू पाटील, रवी फुलारी, आकाश गाडीवान, प्रकाश पटणे, पप्पू तेलंग, भाऊसाहेब जाधव, रमेश कांबळे, प्रकाश नाटकर, पिंटू पांचाळ, भगवत वरवंटे, धम्मानंद निंबाळकर, काशीनाथ जाधव, मंचक पांचाळ, नाना अकडे, शरद पेटकर, बालाजी दंडगुले, आशिष अट्टल, सौरभ नाईक, पांडुरंग तोष्णीवाल, गणेश ममाळे, आकाश पेटकर, सचिन गायकवाड, निळकंठ पेटकर, संजय पेटकर, परीक्षेत राजू मल्ले, दत्ता जाधव, कविता तोष्णीवाल, संध्या पाटील, जाधवताई, मोरेताई आदींसह निलंगा शहरातील माजी लोकप्रतिनिधी, भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.